बिझनेस धंदा बाकी द्वारा चांगला विचार केला.
आयडिया कोणाची मग?
आयडिया तुझीच असणार आहे, कारण तुझ्या आईने मी तेच धंदा केलता, पण ते चालला नाही. आता ते बिचारीचं काय चालणार. चांगलं आहे, चांगलं आहे.
धंदा गावातच करतो यांचा धंदा.
काय करावं काय नाही, काय समज नाही. घरच्या पाण्याला पैशाचं काय करावं, काय डोकं चालत नाही. काय तर आयडिया सुचाय पाहिजे.
काय ग ताराबाई, काय करती?
काय नाही ग बाई, बसले जरा टेन्शन आहे मला.
कसलं बरं टेन्शन तुला, सांग बरं.
काय सांगू, घरात खर्चा पाण्याला काही पैसे नाहीत, काय नाही, काय करायचं डोकं चाललं नाही. कुठून येणार आहे पैसा पाणी सांग बर.
हम्म, बरोबर आहे.
तुझं आपलं बरं आहे, तू आईच्या जीवावर बसून खाते, पण माझं लय अवघड आहे ना. मला कोणाचा आधार ना काय, मला कमवलं शेवट काय आहे का कोण देणार?
नाही ना, तुला तर कोणच नाही, जे होतं ते बी सोडून बसली. अ, बरं ते जाऊन दे, अगं ते जाऊन दे, तू कामाला जात होती त्याचं काय?
हा जाऊ दे, ते नको विषय काढू, ते दिले सोडून कामाला. तसली फालतू कामं नाहीत आवडत. दुसरं काय तर सांग काम की असं चांगला पैसा यायला पाहिजे नाही का, पटपट रोज इन्कम.
अं, बरं तू मग बांगड्याचा धंदा टाक ना.
हे बाई, ती सर्व करून बसले, असलं बोर धंदा वगैरे सांगू नको. चांगला धंदा सांग की असं म्हणजे नाही का.
अं, एक काम कर, गावोगावी जायचं, केळी केळी विकायची, चांगला होईल धंदा.
नको ग बाई, असलं नको. नाही मी ते सर्व करून बसले, दुसरं काय सुचतंय का सांग तुला.
बरं घरी बसल्या बसल्या मग एक काम कर ना, ब्लाऊज ब्लूज शिव.
हा नाही नको.
मग अजून काय करते बाई?
हम्म. काय नाही, तेच मी विचार करते.
काय
थांब मग मला विचार करू दे.
अं, हा एक सांग का?
हा सांग.
थांबा
काय सांगती?
सांग,
अगं कानात काय सांगती? अगं समोर बोल ना.
सांगून ना कानातच.
नको, सांग काय म्हणते.
अगं ऐकत तू,
हा हम्म हा बरोबर आहे, चांगली आयडिया आहे, पण ह्याला मदत कोण करेल आपल्याला?
कसं आहे? अगं तू कशाला टेन्शन घेती, संजय राव आहे की, ते करतील ना मदत.
करतील
तसंही ते मदत करायला तयारच असतील.
हा का?
हा फक्त आहे ना तुला ना एक गोड गोड बोलून जरा जरा पटावं लागन, तेव्हा ते मदत करतील.
पण करेल का तो मदत ग? तुला वाटतंय का असं?
मग शंभर टक्के खात्री आहे भाऊ आपली, करतील ते. आणि तुला कोण नाही मदत करणार.
मग दे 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 फोन लावून दे दे, बघते संजय रावशी बोलून.
हा थांब, हा काय बोल. लावलं.
ओ कुठे चाललेत?
गावात.
हे धरा, हे कवाचा वाजतोय फोन.
मोबाईल आली आईला मोबाईल इथं विसरला जाऊ. अरे
ओ थांबा ना, ते उचला बरं कुणा.
हा नाही जातो मी, मी आहे इथं जा.
अहो उचला ना फोन.
हा जा गावात, मी बोलतो. हॅलो
हॅलो
हा बोला ना.
संजय राव, कुठं आहात तुम्ही?
मी घरीच आहे सध्या.
हा का? हम्म, अहो तुमच्याकडे काम होतं.
माझ्याकडे?
हा येता का इकडे जरा?
बर बर हा येतो की.
हा ठेव.
बर बाय.
येतोय तो.
ओ ओ कोणाचा फोन आता?
ते इलेक्शन लागलेत ना गावात.
इलेक्शन वाल्याला बाय बोलावं लागतंय काय?
मग आता ते आमदार आहे.
बाय म्हणतात का त्यांना?
हा मग आता मग एवढा मोठा माणूस आहे, रिस्पेक्ट काय द्यावा लागते का नाही?
मी पण येते की, थांबा चप्पल घालून आले.
नाही तू बस घरात, आता इलेक्शन तुझं काय काम आहे?
अहो ती बाय कुणाला म्हणले ती बघायला येते की.
मी आमदाराला बोललो.
मग त्या आमदारांना मला बी भेटायचं की.
बरं मी असं नाही काय सभा ठेवणार आहे आपल्या.
आपण दोघं जाऊ ना संगच.
बरं ये आवरून ये.
थांबा मी चप्पल घालते, थांबा.
हा ये ये येतो वर.
बघते आता कोणता आमदार,
येतो ना, पागल झाला तू.
कोणता आमदार मी बी बघते. अगो बाई गेला काय की बाबा. कुणाला बाय करतोय मी बी बघते. येऊ देच घरी आता, सांगतेच.
अय्या ताराबाईने कशाला बोलवलं असं भाऊ? हे कशाला बसली काय माहिती इथं?
आले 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 सर.
का ताराबाई तू इथं बसलेली बाई, अजून गेली नाही बाई?
हाय की इथे.
अहो मला एक मदत हवी होती तुमच्याकडून.
सांगा ना कधी बी काय करायची, कानात सांगा वाटलं तर.
कानात कशाला?
इकडे ना.
हो
मग कसा वाटला प्लॅन संजय राव?
अरे मस्त धंदा आहे. पण जमन का तुम्हाला?
हा ना? हा जमल ना.
ना तुम्ही म्हणल्या जमनच म्हणायला. बरं काय हरकत नाही, काय लागल मदत तेवढी देतो मी.
हा हा करा मदत.
अं, तुम्हाला खाटा लागत्या, बाजा लागन, बेडशीट लागन, एवढं तर पोच करतो.
हा हम्म. आणि तुम्ही तर मदत केली ना, तुम्हाला तर फुकट.
हा होय आईला काय हरकत नाही.
हा
अं, आदल्या बाया मी पाठवतो मग मी. आणि राहिलंच राहिलं माझी बायको मी देतो ना पाठवून.
हा हा
अशी तरी घरी बसून काय करते ती, घरचे भात खाट ती बी पाठवतो. आणि राहिला भांडवलचा विषय, तर गावात आपले बचत गटावाले दोन तीन ओळखीचे आहेत, त्यांच्याकडून ना तुमचे दोन तीन बायाच्या नावावर कर्ज काढून देतो.
हम्म.
तुमचा धंदा व्यवस्थित करा आणि त्यांचे हप्ते फेडा. पण बाकी बिझनेस धंदा बाकी द्वारा चांगला विचार केला.
आईच्या गावात आपल्या गावात धंदा संजय बी मदत करतो काय? गावाची चव घालतो काय तू? ताराबाईच्या नादी लागून एका गावातच करतो, बघतो कसे धंदा टाकते तू.
आयडिया कोणाची मग?
नाही, आयडिया तुझीच असणार आहे, कारण तुझ्या आईने मी तेच धंदा केलता, पण ते चालला नाही. आता ते बिचारीचं काय चालणार. चांगलं आहे, चांगलं आहे. बरं असो, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, मी बघतो पुढचं काटापिटा गावातलं काय असेल ते बघतो सगळं.
हा. हा.
खाटा लागतात काय तुला? बिलशेट टाकतो काय वर? बर धंदा गावातच करतो यांचा धंदा.
चला येऊ का?
हा या या.
या या.
आता गावाचं परत वाटोळ करणार भाई शेट. याला सांगू काय? येस, याला नाही सांगणार जोपर्यंत मला विचारत नाही याला सांगणारच नाही. काय संबंध याला सांगायचा? माय माय मर्जी राहिली, मी गावात राहीन तर नाही राहणार. मला काय करायचंय? एक दिवस दाखवायचं का? एक दिवस दाखवायचं मला गावात ठेवलं का जिवंत? अरे किडनी बिडनी फेल करून मारून टाकायचं ना मला. काय ठेवायचंय, काय ठेवायचं तू? काय उपयोग नाही गावात राहून. का तुम्ही तर बोलूच नका माझ्या संग, तुम्ही संग बी बोलत नाही मला, हे गाव खरं सगळं बोलायचंच नाही.
ब- बरं होईन जरा, ती- तीच बेच क- क- कमी होईन आमची.
वाटोळं झालंय माझं. हा ओद्या ओद्या कमी होत्या तसं बी निघून जाणार आहे मी. कोणाला थांबायचं या गावात, असल्या गावात मला.
अरे क- क- कल्याण होईन मग आमचं, बरं होईन.
झालं झालं कल्याण झालं तुमचं. तुमचं तर कल्याण पहिलं होणार, पहिलं तुमचं कल्याण होणार. मला बोलायचंच नाही तुमचं, माहिती का?
कल्याण मग क- क- कसं काय सांग ना रंगू.
कस काय कस काय मी काय सांगू कस काय म्हणजे?
अरे सा- सांग ना बरं.
अहो गावातल्या लोकांची सोय तर सोय झालीच, आज ना उद्या बाहेरचे बी गावातले लोक येते रात्री ना अर्ध्या रात्री. तर मग काय करता मग तुम्ही? काय करता? मी माहिती चव घालून घेणार नाही, मी इथं थांबणार नाही.
अरे पण क- क- कशासाठी येणार? काहीतरी कार्यक्रम गोंधळ बिंधळ असं येते न.
गोंधळायचे ना मग आता रातभर गोंधळ चालणार आहे अख्ख्या गावात. खाटांचा बिटांचा आवाज फिवाज सगळा परफेक्ट येणार, तुम्हाला काही टेन्शन नाही. आणि तुम्ही कशाला बाहेर बिर जाता? गावातच सोय झालेली तुमची, गावातच कार्यक्रम वाजव तुम्ही बी तुमची, कळलं का?
अरे रघु, ते काय स- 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 स-
हो सशे बिशे तुम्हाला काय पकडायचे तुम्हाला तिकडे खायचे का? आणि तुमचे काय उधारी असेल ना ते देऊन टाकीन मी, माझ्या डोकं खायचं नाही आता सांगतो मी.
अरे स- स- समजन तसं सांगशील का मला?
मी काय सांगू, मी काय सांगू तुम्हाला, काय सांगू मी? मला काय गरज नाही कोणाची, मला गावात घेणं देणं नाही.
बरं ऐक, तुला प- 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 पन्नास देतो, सांग काय झालं.
पानं देतो म्हणून सांगतो तुम्हाला, नाही तर तसं बी मी सांगितलं नसतं माहितीये का?
बरं स- सांग लवकर.
अहो ते संजयराव आणि ते ताराबाई धंदा टाकू राहिले गावात.
काय सांगतो?
अहो ते संजयराव आणि ताराबाई धंदा टाकू राहिले गावात.
काय सांगतो?
अहो ते सांग राहिले तुम्ही प्यायले ते उतरिता का?
अरे म्हणजे ख- खरं सांगतो का?
मग मी काय कशाला खोटं सांगू?
ला,
मी माझ्या स्वतः ह्या काने, सॉरी ह्या कानाने ऐकले, ह्या कानाने त्यांची सगळी तयारी चालली, खाटा गोळा करायच्या, बेलचे टाकायच्या, नेन ते धंदा करू राहिले. मग मी कशाला थांबू या गावात?
तुमचे काय असेल उधारी देऊन टाकणार आहे, मला थांबायचं नाही का?
अरे बाबा बाबा बाबा, अरे ल- लयच बेकार होईन मग हे असं ग- ग- गावात चालू झालं तर. हा अरे मग अरे आस आसपास लोकांना क- कळालं तर आपली गावाची किती च- च- च-
करा तुम्ही बेकार करा. हो तुमचे काय चवाटर फेवटर तिकडं काढा, मला काय सांगू नका तुम्ही.
चव जाईन ना.
अहो तसं बी मला सांगा ना, गावातल्या लोकांना कळणार नाही का?
नाही नाही काहीतरी करायला पाहिजे.
मी म्हणलं नाही का बाहेरच्या लोकांना बी कळणार, येणार ते रात्री अर्ध्या रात्री, रात्री अर्ध्या रात्री.
हो पण अरे आपले लोकांचे अजून पोरांचे ल- लग्न व्हायचे असे जर चव गेली की बाहेर कळालं की गावात नाही का असे ध- धंदे चालते म्हणून काही नाही हे ना, ते स- संजयकडे पेत बघावं लागेल. चल तू घरी त्याच्या.
काय असेल संजयकडे बघ लोक, तुमचं लग्न व्हायचं राहिले ना, तुमचे झाले ना
अरे ते- ते सोयला गो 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 गो
हा हा गो ते तसलं काय बोलायचं नाही माझ्यासमोर आता सांग.
अरे गोळी मारते सोयला, आपल्या लोक गावात चव जायचे विषय हे.
हा
चल संजयला बघू तुम्ही. चल चल तू माझ्या संग खरं आहे ना?
हा तुम्ही समजून सांगा मग मी खोटं बोलणार आहे का?
हा मग ते चल माझ्या संग चल, संजयच्या घरी बघू आपण. चल
उगा नाही तुम्ही म्हणले म्हणून आता गाव सोडून गेलो असतो आता, माहिती आहे का मी ते पन्नास माहिती आहे ना?
हा हा, चल चल लवकर. हा चल देतो चल.
हा
तात्या इथंच आहे भाऊ. अ तात्या
हो, या या संजय राव, बसा.
काय म्हणता?
कस काय येणं केलं इकडं? काय झालं अहो, संजय राव झालं काय?
अहो, तात्या असे बाजा किती आहे तुमच्याकडं?
आहेत ना सात आठ आहेत आपल्याकडे अशा.
सात आठ बाजा आहेत हा?
हा का हो, काय साठी लागत आहेत? अहो काय साठी लागत आहेत संजय राव, सांगता का नाही?
बरं ऐका ना, मला देता का बाजा?
कशाला?
काम होतं थोडं, मी माझं काम झालं की तुम्हाला आणून देईन.
हा देईन ना, पण प्रॉब्लेम असा आहे, आठ खाटा आहेत नाही असं नाही, पण त्यातल्या चार पाच खाटा थोड्या अं, मोडलेल्या आहेत म्हणजे.
आ, ते मी करून घेतो, ते वेल्डिंग वगैरे लावून ते काय असेल ते मी करून घेतो.
हा हा
फक्त मग माझं काम झालं की मी देऊन टाकन. मग उद्या गाडी, आज दुपारीच येतो, अ, ग- गाडी गाडी घेऊन येतो, मग घेऊन जातो.
चालन ना,
दु- तेच
चालन चालन. पण मला एक समजलं नाही संजय राव, एवढ्या खाटा लागतात कशासाठी नेमक्या?
ते सांगतो तुम्हाला गंमत एक, पण एखाद्याचं भलं होणार एवढं सांगतो.
काय नेमके? वा वा वा, चालन चालन, बिंदास घेऊन जावा मग.
हा हा नक्की ना? घरी सांगून ठेवा, तुम्ही नसलं तर मी गाडीत घेऊन जाईन.
हो हो चालन चालन चालन.
हा हा.
शाळेला संजय रावला खाटा कशासाठी लागत असतो? चला जाऊ दे, देऊन टाकू, बघू नंतर.
आणि खरं आहे ना
नाही खरं मी कशाला खोटं बोलू? मी खोटं बोलणार मनुष्य का मी? भाई शेठ खोटं बोलतो का मी?
संजयराव? हो स- स- संजयराव, हो
भारी आहे संजयराव,
काय हा?
संजयरावला बोला बरं.
नाही ते नाही इथं.
कुठे गेले?
त्यांना कोणत्या आमदारांचा फोन आलता तेव्हा तिकडे गेले.
बघितलं का?
हो वहिनी क क क क क
खारे नाही आता, खारे बिरे काय खायचा टाइम नाही आपला. भाई शेठ जे खरं खरं आहे ते सांग.
अरे दम खाशील का नाही? हो वहिनी ते क- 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 आमदार बिमदार काही नाहीये, तुम्ही जरा ल- ल- ल-
लसूण बिसून ठेवायचं घरात, माहितीये का तुम्हाला? काय कळतं का?
अरे
काय
अहो तुम्हाला बोलायचंय काय, बोलताय काय?
तू थांब ना जरा. अहो वहिनी मला बोलून देत नाही, तुम्हाला माहिती नाही असं बो- बो- बोलायचं.
हो थांबा तुम्ही दोन मिनिटं.
ब- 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 प्रॉब्लेम आहे जरा काय जरा न- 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 नवऱ्याकडे ना ल- लक्ष ठेवा ना.
असं
हा?
काय झालं आता?
कुठं जातो का- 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 का
हम्म. काय काय खातो काय पितो हे लक्ष असंच म्हणत पाहिजे नाही मग यार मी सांगितलं विश्वास बसणार आहे का?
सांग तू. अहो थोडं ल- लक्ष राहून द्या नवऱ्याकडं.
हम्म.
क- क- माणूस कुठं जातो, क- कोणा संग बोलतो, काय करतो, जरा लक्ष राहून द्या ना वहिनी.
मग
मग आता लक्ष ठेवलं की ते म्हणले कोणत्या आमदाराला बाई आलोय मी.
अहो आमदार बिमदार काही नाही, तो लय लय वेगळे कु- कु- कुठाने करू राहिला माहितीये का?
हम्म. हा वेगळं चालू आता.
अगो बाई, मग आता बरोबर बाई कोणाला म्हणत
मग तुम्हाला खोटं वाटतं का वहिनी? ह्या कानाने ऐकले मी, ह्या कानाने माहिती का, ह्याच कानाने ऐकले.
काय ऐकलं?
सॉरी नाही, ह्या कानाने ऐकले मी.
अरे पण तो मुद्दा तो नाही आहे, काय ऐकलं ते सांग ना.
काय ऐकलं म्हणजे? तुमच्याकडे खाटबीट आहे का?
हा आहे ना खट.
देऊन टाका ती बाई.
काय आला
काय आलं म्हणजे आता सांगा पाहिजे आता मी सांगू का? मला पटतं की सांगणं.
तूच बोल भाऊ, आता म- म- बोलून द्या ना तुम्हाला.
हा नाही बोला तुम्ही, मला या गोष्टीवर बोलायचीच नाही.
वहिनी इकडे क- काय झालं माहिती का?
ससा ससा विषयाकडे लक्ष नाही. तुम्ही काय माहिती सांगा राव भाई शेठ, मला माहित आहे तुम्ही.
शांत बसतो का जरा, बस ना गप. तर ना अं, ताराबाईकडे ना ता- ताराबाईला गे बाईकडे गेलता आणि त्या ता- ताराबाईला काहीतरी त- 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 धंदा करायचा वाटतं आणि ती संजयराव मदत करू राहिली.
हम्म.
आणि जर असं ग- ग- गावात कळालं किती च- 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 च-
मग चव्हाट्यावर चव्हाट्यावर म्हणू शकतो मला.
हा च- चव जाईन ना आपली गावाची.
हा
ताराबाई म्हणजे ती ती बाया काय ती नाचणारी?
हा मग हा
हा
अगो बाई, त्या सटवीच्या नादाला लागलाय काय हो बाबा?
हा, मग मी तेच सांगतो वहिनी, जरा लक्ष राहू द्या न- न- न-
हा
मग
न- नवऱ्याकडं.
यायला आता नऊ खाटा झाल्यात, अजून काही खाटाला बघावं लागेल. आले हे तर बी चांगली खाटे राव, दणकट आहे एकदम ही बी. आले ही घेऊन जावं काय नुसतं.
गावात आली काय आग लावायला आमच्या?
असं ते संजयकडे पण बघतो आखे चौ.
हा बघत
बरं झालं ता ताते भेटले, तात्यांना सांग सांगितलं पाहिजे.
तात्या बी भेटले, तात्यांना पण सांग.
यार नाजूक काय भानगडे का म्हणून एवढी तणतण करीत चालली?
अहो ह्या माणसाने ती कोणती बाया तारा का तुरा आणलीये आणि ती काय चाललंय धंदा कसला, हे दोघ जण
हा
अहो ता अहो मग अहो ता
सांगतात मला. बघते ना ते भिंगुरीकडं मी जाऊन जरा.
धंदा म्हणजे
अहो तात्या ते धंदा
हा कसला धंद्याचं चाललंय.
मग
आणि ते ज- तिला मदत मग
हे दोघांनी येऊन मला सांगितलं तेव्हा मला माहित झालं. ते फोनवर तेव्हाच मी म्हणते एवढा बायन भाऊ कुणाला करतोय, तेच बघायला चालली मी त्याला.
आणि ते मदत आहे ना स- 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 संजय करू राहिलं माहिती का तिला मदत.
हा संजय करतोय.
आणि मला म्हणतो इलेक्शनाचं काम आहे, इलेक्शनाचं काम आहे.
अरे पण मला समजत नाही नाजुका, आता दोन तासापूर्वी तो माझ्याकडे आलता
बघतेच मी त्याच्याकडे जाऊन.
कशाला
संजय,
घ्या बघा
कशाला आलता कशाला?
म्हणे तात्या खाटा लागत आहेत आपल्याला.
या
कशाला खाता लागतं विचारायचं ना तुम्ही.
मी विचारलं पण ते म्हणलं नाही मी तुम्हाला नंतर सांगन, गडबडीत होता तो.
या नाही या मी खोटं बोलत
चला ते ता- ताराबाईच्या घरी चला
चला नाही चला
चला चला
चला सोक्ष मोक्ष.
चला बघू द्या तिच्याकडं,
होईन तर.
तू तू हळू चल.
बघू द्या.
आज त्याला हाताखालूनच काढतो.
हा
हा तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड आणि रेशन कार्ड द्या.
हम्म.
मग मी काय करतो ते भाऊसाहेबला देतो. मग साहेब हे झालं का मग ते कर्ज आपल्याला लगेच मंजूर होत की.
भाऊसाहेबला कशाला?
आज भाऊसाहेबला थोडंफार द्यावं लागेल ना आपल्याला, ते थोडी फुकट काम करणार
का काय
बघा इथं
आहे आपलं.
गरज आहे?
भेटले बघा हे.
ए,
काय चाललंय विचारा.
काय हो?
संजय, हे काय भानगड आहे?
काय चाललंय? काय चाललंय का?
हा,
अहो काय झालं, काय झालं
काय चाललंय?
अरे तुला काय
का?
काय चाललंय ते धंदे? काय चाललंय?
थोडीफार जरा लाज लज्जा शरम काय आहे का नाही?
काय चाललंय? तू माझ्या नवऱ्याला घेऊन कुठे हिंडती?
अहो झालं काय?
हा?
झालं काय?
अहो कोणाचा नवरा आणि कोण बाई?
आय, मला उत्तर द्यायचं इकडं. तुम्ही थांबा दोन मिनिटं.
हे तुझ्या तुझ्या बायकोने सगळं सांगितलंय मला.
मला इथं उत्तर द्यायचं. ही बाया कोणी?
आता हे आपल्या गावातली ताराबाई तुम्हाला माहित नाही होय?
ती तू तुमच्या संग हिंडती कस काय ते सांगा पहिले.
अरे तिथं थोडं काम होतं, ते काम कर करून देत होतो मी.
हा,
ते थोडं काम होतं तिथं.
आम्ही ग्रामपंचायतीत चाललो.
बाई हिलाच बोलत होते बाय फे चाललं होतं काय तुमचं? हा, कोणता धंदा मांडलाय मला बघू दे.
अरे तिथं थोडं काम होतं, ते काम करून देत होतो आम्ही.
कोणता धंदा मांडलाय? ए तुला नीट सांगते, नीट राहायचं गावामध्ये बरं का, नाही तर लगेच काढून देईन तुला गावातनं.
आम्हाला माहिती ना का?
अहो हे काय संजय
अगं
दिवस राहते ना टवाटव करू नकोस,
राव, अहो?
ए अरे बाई, अरे ऐक, तसं काही
माझ्या घरामध्ये डाका टाकायचा प्रयत्न करू नको.
पण तुला समजत नाही का
तुम्ही शांत बसा.
अहो
हा,
घरात बायको असून तू असे धंदे कधीपासून चालू केले?
एवढी चांगली बायको सोडायची
अहो
हा,
तर ह्यातल्या टवळ्यांच्या मागे हिंडायचा?
अहो तात्या तसं
बस बस बस,
हा,
तात्या तसं
काय काय लावलंय?
काय लावलंय म्हणजे?
तात्या तसं काही नाहीये.
काय काय बोलते तुला समजतंय का?
तू माझ्या नवऱ्याच्या कसं काय हिंडते का?
तुझ्या नवऱ्यासोबत कसं काय हिंडत ते?
अरे ह्यो घरी आलता माझ्या.
अ तात्या
हा,
अ संजय राव, काही म- माझ्या मागं लावलंय इथं.
अगं ऐक ना, तसं काही नाही, मी सांग
काय ऐकायचं नाही मला.
आओ
काय लावलंय मगापासून बडबड बडबड? हा
अरे काय बडबड लावली म्हणजे ह्या माणस माझ्याकडे आला माहिती का?
कशाचं काय?
आणि ह्याच्यासाठी हिच्या जेव्हा तू धंदा
मग
आणि ह्यो कोणता
करून राहिला का?
अरे
कोणता धंदा लावलाय तुम्ही?
अरे तुला जनाची
मला
अ,
अरे पण
हे सांगा,
जमान्याची कळली पाहिजे
तुम्ही
ही कसली धंदा म्हणतीये?
ना.
अरे पण तुम्ही
हा,
ऐकून घ्या ना जरा, काय लावले मगापासून तुमची बडबड?
अहो पण ता- ताराबाई हे तुम्हाला शोभतं का गावात?
शोभत.
मला काय शोभत नाही, मी काय करते तुम्हाला माहितीये का?
हा, मग काय आता बघा किती
आता सांगायचं आता आता
संजय राव, मला आज आहे
खुशाल सांग.
अरे
सांगू दिलं तर
ना काहीच
पण
ना,
आवडलं नाही बरं का.
तुम्हाला मला हे कळत नाही, तुमचा विषय काय चालला नेमकं, चाललंय काय?
बरं काय स- सांगू द्या बरं.
सांग बरं, सांग सांग.
ते धंदा कोणता आहे ना तो सांगा आम्हाला, धंदाच कोणता आहे ह्यो नेमका?
सांगू द्या ना. अ थांबा सांगते मी.
अरे देवा,
अ संजय राव, अरे
आता हे तमाशे करायचे राहिले होते धंदा.
अरे ऐका, हे तुमच्या मनात वेगळं झालं. ताराबाई सांगा यांना काय नेमकं.
काय सांगायचं यांची सिच्युएशन बघा ना कशी आहे ते, जरा बोलू देतात का माणसाला?
सांगा ना सांगा ना
हा
आणि ह्या धंद्याची
सांगा ना.
सांगते ना.
आयडिया तर माझीच होती.
बरं मी काय म्हणतो,
ए तू का बस,
बघ बाई, आता
आपल्यामुळे आहे ना,
तुम्हाला माहितीये का
चांगली पोरगी आली नाही ते धंदा मांडायला लावायला लागली ही पण.
आपल्यामुळे गाड्यावाल्यांना त्रास नको. इकडे या, इकडे या. आणि काय ती सोक्ष मक्ष लावा, मला काय नेमकं ती सांगा.
काय सोक्ष मोक्ष? तुम्हाला काय म्हणायचंय? कशाचा धंदा? हा अहो जरा डोक्याचा भाग आहे का?
धंदा कसला? आज गावातल्या नवीन पिढीला जर हे झालं तर ना, पोरं चांगले चांगले
मग
काय मग मग?
पोरं फेल होते.
अहो ता
अहो एक मिनिट
अ संजय राव थांबा,
ऐका ऐका,
एक मिनिट ऐका.
अ शांत बसा, शांत बसा,
ए तू म्हाताऱ्याला समजून सांग जरा.
ही पोरगी म्हणते मी धंदा मा- सांगितलाय, मी धंदा सांगितलाय.
अ शांत बसा.
ही पोरगी म्हणते मी धंदा करायला सांगितलाय.
अहो वय वहिनी थांबा, त्यांचं ऐका ऐका सांगा सांगा.
हा,
अ थांब ए, थांब.
ए कार्तिक, तुला अक्कल आहे का?
एवढी एवढीच आहे ना बघा ना.
हा, एवढीच आहे ना अजून.
अ, ऐका जरा, ऐका ऐका, अ सांगा.
अ संजय राव, हे काय आणलंय तुम्ही? हे हे तुमचं झालं का? गाव घेऊन आला इथं माझ्यापाशी भांडणाला?
अहो तात्या काय लावलंय राव तुम्ही?
हा
बिचारी बाहेरची बाई आली, एक तर कुठून तर
बाहेरची आली म्हणून तुम्ही फायदा घेतलाय.
तसं नाही, कसं पोट भरा.
अहो ती कुठ
घरची नाही गोड लागणार, बाहेरची गोड लागायला लागलीये.
अ हे तुमच्या बायकोचं तोंड बंद करा, मी नाही ती
हा,
अरे ऐक ऐक, आधी ऐकून घे, ऐकून घे,
बोलायला ऐकायला शिकामी बिकाम नाही.
बरं सांगा सांगा काय ऐका ना, ऐकून घ्या ना.
सांग, हा सांग.
ऐका.
बरं सांगा हा.
ती बिचारी थांब थांब, ती बिचारी
मी सांगते ना किती वेळ.
चांगला धंदा आहे.
एका ठिकाणी कामाला जात होती. आता त्या माणसाची वाईट नजर म्हणून तिने काम सोडून दिलं. तर बिचारी सकाळी टेन्शन मध्ये बसली होती. आता गावात कुठं काम भेटाना, नोकरी नाही, काही धंदा पाणी नाही. मग त्यांनी विचारलं भाऊ, मला फोन केला, म्हणे अहो आप उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळा चालू असल्यामुळं गावात कुरडया पापड हे बनवत नाही आपले कोणी. ते म्हणे तुम्ही गावात कुरडया पापड बनवून विकले तर चालेल का?
हा हे धंदा म्हणते मी कुरड्या पापडचा. हा मग
बेडशीट खोटा वगैरे लागत नाहीत का?
म्हणलं चालतंय की.
अरे असं आहे का?
असं स्पष्ट सांगायचं का?
हा मग
समजा गावात इज्जतीचा पसारा केला.
अरे यार, मी मी वेगळाच विचार
याला पुढे
घ्या, याला पुढे घ्या, याला पुढे घ्या.
करून बसलो होतो राव.
अहो मग
यांनी सांगितलंय धंदा आम्हाला सगळ्यांना.
ऐका ऐक ऐक
मग मी काय सांगितलं?
यांनी यांनी
ऐका
अरे मग मी पहिलेच काय सांगतोय की ह्या बेवड्यावर आहे ना तुम्ही लक्ष
यांनी धंदा सांगितलाय.
ऐका,
नका देत जाऊ जाऊ.
यांनी धंदा सांगितलाय.
मी काय म्हणतो, अहो पण मी तसं नाही, मी ऐकलं फक्त कानावर माझा धंदा ऐकायला आला
त्यांनी अख्ख्या गावात आहे ना अशी चव घालीत आलेला आहे.
काय रे, काय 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 राहिली
ना. अहो अहो,
काय यांनीच धंदा सांगितलं.
इज्जत आमची? काय राहिली इज्जत?
काय म्हणजे
यांनीच.
आम्ही काम धंदा
मला वाटलं
नाही याला नाही याला.
करावं का नाही?
नाही काटा बिटा.